नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला खूप धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता प्रियाला जी आहे ती सुभेदारांची सगळी प्रॉपर्टी हवी असते, त्यासाठी सगळी तिची धडपड चाललेली असते. आणि मित्रांनो, आता याचा एकच जो पर्याय असतो तो प्रियाकडे उरलेला असतो, ते म्हणजे प्रियाला बाळ होण्याचं. तर मित्रांनो, आता सायली आणि सायलीला तर घरातले सगळेजण सायली आणि अर्जुनला असं वेगळं हे करत असतात, कारण की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कळल्यानंतर तेव्हापासून त्यांना दोघांना कुणीच बरं पाहत नाहीये. आता याचाच फायदा घेऊन प्रिया जे आहे ते स्वतः प्रेग्नेंट असल्याचं घरच्यांना सांगणार आहे आणि त्यामुळे प्रियाचे इतके लाड घरात होणार आहे, इतके होणार आहे की फार लिमिटच नाही. सुभेदारांच्या घरात आता खूप मोठा आनंद आलेला आहे. सुभेदारांच्या कुटुंबामध्ये आता खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे आणि सुभेदार कुटुंब यामुळेच खूपच खुश आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रियाने जे हे सांगितलंय हे खरोखर ती खरंच प्रेग्नेंट आहे का, की मित्रांनो तिचं नाटक आहे हे सगळं, हे आता लवकरच कळेल. पण मित्रांनो, सुभेदारांच्या घरामध्ये प्रियामुळे गुड न्यूज आली आहे आणि त्यामुळे पूर्णाजी, कल्पना, प्रताप सगळेच जण तिची फार काळजी घेत आहे. तिच्या सगळेजण पुढे पुढे करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहण्यास किती उत्सुक आहात, हा भाग पाहायला किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.